हे हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर यस, आपण काल सेलिब्रेट केले, आपल्याला माहिती आहे. तर हिंदू धर्मियांमध्ये श्रीकृष्ण जन्म पवित्र उत्सव मानला जातो. या दिवशी अनेक घराघरात, मंदिरामध्ये रात्री 12 वाजेला श्रीकृष्णांची बालमूर्ती पाळण्यात ठेवून मनोभावाने ती पूजा केली जाते, म्हणजे जन्माष्टमीचा सोहळा साजरा होतो. पण तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा रात्री 12 वाजताच का सुरू होतो? जाणून घेऊया मग. तर विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म भाद्रपद महिन्यातील Krishna पक्षातील अष्टमी तिथीला बुधवारी द्वापार युगातील रोहिणी नक्षत्रात झाला. भगवान श्रीकृष्ण हे जन्माआधीच सिद्धींनी संपन्न होते. भगवान श्रीकृष्णांच्या जन्मावेळीची एक आख्यायिका सांगितली जाते की कंसाने आपली बहीण देवकीचा वसुदेवाशी विवाह करून दिला. या विवाहानंतर तिला रथात बसून तो निरोप देत होता. त्यावेळी एक आकाशवाणी झाली की देवकीच्या आठव्या मुलाच्या हातून कंसाचा वध होईल. त्यानंतर घाबरलेल्या कंसाने वसुदेव आणि देवकीला तुरुंगात टाकले. त्यानंतर कंसाने देवकीच्या एक एक करून 6 मुलांचा वध केला. अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री कंसाने वसुदेव आणि देवकीला डांबलेल्या तुरुंगाची सर्व कुलुपे तुटून पडली. या दरम्यान सर्व सैनिक गाढ झोपले होते. या रात्री आभाळ दाट ढगांनी झाकले होते. जोरदार पाऊस पडू लागला. विजांचा कडकडाट सुरू झाला. त्यानंतर देवकीच्या पोटी कृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्णाचा जन्म अष्टमी तिथीच्या मध्यरात्री होण्याचे मुख्य कारण म्हणजे तो चंद्रवंशी यदुवंश होता. धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्ण हा चंद्रवंशी होता. श्रीकृष्णांचे पूर्वज चंद्रदेव होते आणि बुध चंद्राचे पुत्र होते. त्या कारणास्तव श्रीकृष्णाने चंद्रवंशात जन्म घेण्यासाठी बुधवारची निवड केली. ज्योतिषांच्या मते रोहिणी चंद्राची प्रिय पत्नी आणि नक्षत्र आहे, ज्यामुळे श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात झाला. त्याचवेळी अष्टमी तिथीला जन्म घेण्यामागेही एक कारण होते आणि ते म्हणजे अष्टमी तिथी हे शक्तीचे प्रतीक आहे. या शक्तीमुळे भगवान विष्णू संपूर्ण विश्व चालवत होते. तर श्रीकृष्ण शक्तिशाली, आत्मकेंद्रित व परब्रह्म स्वरूप आहेत, म्हणून त्यांचा जन्म अष्टमीला झाला. असे म्हणतात की रात्री चंद्र उगवला आणि त्यांचा जन्म झाला, त्यावेळी त्यांचे सर्व पूर्वजही उपस्थित होते. अशी एक कथा सांगितली जाते की कंसाच्या तुरुंगातून बाहेर पडण्यासाठी भगवान श्रीकृष्णानेही मध्यरात्रीची निवड केली, जेणेकरून त्याचे वडील त्याला सुरक्षित ठिकाणी पाठवू शकतील. म्हणून जेव्हा कृष्णाचा जन्म झाला तेव्हा सर्व तुरुंगाचे दरवाजे उघडले आणि सैनिक गाढ झोपेत गेले. त्यामुळे त्यांचे वडील वासुदेव गोकुळात सुखरूप पोहोचू शकले आणि तुरुंगात असलेल्या पत्नीकडे परत आले. याच कारणामुळे भारतात सर्वत्र श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा मध्यरात्री साजरा केला जातो. सगळ्यांना कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.